हा आता आला, आता आला.
जमतंय. आता सरळ घे, आता इकडे घे सरळ.
हा
बरोबर. एकदम ह्याला घासून ला मारायचे. पण होला आहे ना तावच किंवा होला आहे ना, ह्याला घासून मारलीस ना की सरळ रेषेत जाते hodi कधी पण.
होय काय? हा हा अच्छा.
ह्या बाजूने एकदा पण नाही मारले, बघितलीस मग.
नाही नाही, हा स्ट्रेटच आले खालून, एकदम स्ट्रेट.
<laughs> आणि वाटलीच ना इकडे होते तावच मारून मग इकडे बाहेर अशी करायची,
हा अच्छा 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 अच्छा. हा म्हणजे वेगळा तावज मारायची गरज नाही.
गरज नाही. बघ हे बघ आली परत इकडे.
बरोबर. हा एकदम होडीच्या.
आता वाटते तुला इकडे फिरते इकडं, हे बघ
हा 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 उलटी मारायची. अच्छा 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 अच्छा. हा समजलं समजलं.
हे बघ,
म्हणजे एकदा तिकडून इकडे फिरतो, तिकडून तिकडून तर इकडून.
हा लास करायची, त्याला लास करणं म्हणतात.
हा काय, मला hodi शिकायची ॲक्च्युली. आणि काका म्हणतो तुला शिकवतो hodi, कारण त्याला काकाला अगोदरपासून hodi यायची. आणि खाली लोटलेली आहे hodi पिंट्या काकाची, तर ती hodi पण आम्ही लोटणार आहे, म्हणजे चालवायला आम्ही शिकणार आहे hodi. येते मला पण ताऊजवाली नाही येत, अशी वल्याची येते मग. आणि हे जाळं आहे थोडंसं आणलं आहे, हे पण टाकणार आहे. तर तुम्हाला बघायला आवडेल व्हिडिओ, मस्त एन्जॉय करा, मजा येणार आहे. तर कशी चालवतोय काय माहीत, पण बघू आता काय जमते का ती. तर बघा काका आहे ना आता hodi चालवत आहेत आणि आपल्याला शिकायची पण. आता आम्ही अगोदर जाळं सोडून घेणार, मग बाकी सगळं.
अशी मारायची.
व्हायला जमते यार.
काय एक्सपर्ट आहे मी.
<laughs> आणि पाणी बघा किती शांत आहे नदीचं आमच्या. संध्याकाळ आहे, वाजले संध्याकाळचे सव्वा चार आणि पाणी एकदम शांत आहे बघा कसं वातावरण. वाव. काका आहे ना आता मला सांगणार आहे, इन्स्ट्रक्शन देणार आहे की कशी चालू. आधी अगोदर ओलं आहे ना, हे ओलं आहे आणि ह्यानं ट्राय करायची आहे, नंतर मग ताऊजवर बघूया. जाळ्यात आमच्या काय मासा नाही सापडला.
घे आता सरळ
आता कुठे वर घेऊ ना, वर
इकडे कुठं, हां घे वरती, वरती फिरव, हां फिरव फिरव वर.
या साईडला मारलं की वरती,
हां आता सरळ इकडे मारायला घे.
इकडे हां
जाऊन जाऊन दे वरती.
चढीन ना.
नाही सरळ येऊन दे आता. अशी हां इकडे आणि इकडे इकडे दिस बघायचं कुठे जाते hodi, मग इकडून आणि इकडून घ्यायचं.
हां अच्छा होय ना.
हां आता बरोबर आहे. हां जाऊन दे वरती, जाऊन दे वरती. हां आता तुला कळलं पुढे कुठे जाते ती.
हां हां बरोबर, दिशा फक्त देत राहील.
देत राहायची दिशा, बरोबर आहे.
अरे वा,
हां मार इकडे. हां बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आणली तिकडून इकडे.
इथे पाणी माझ्या कमरेवर आहे.
होय ना.
इकडे मार आता. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
मार इकडे आता, इकडे घे, इकडे फिरते फिरते कुठे ती बघायची, मग त्या बाजून मारायची.
पाहिजे ना.
तरी फिरवलीस तरी चालेल.
हां
फिरव फिरव, फिरते, फिरव, जमतंय.
हा जमते थोडं थोडं. चालू आहे चालू आहे. सूर्य आला, काय दिसणार ते आता, जास्त दिसेल उलटा, आता क्लीन दिसेल.
ह्या आहे काय सूर्य येतोय का? फिरव फिरव फिरव, फिरले,
हा आता आला, आता आला.
जमतंय. आता सरळ घे, आता इकडे घे सरळ.
हा
बरोबर. एकदम ह्याला घासून ला मारायचे. पण होला आहे ना तावच किंवा होला आहे ना, ह्याला घासून मारलीस ना की सरळ रेषेत जाते hodi कधी पण.
होय काय हा हा अच्छा की काका इन्स्ट्रक्शन भारी देतात, शिकून घ्या तुम्ही सुद्धा, असं प्रॅक्टिकल करा तुमच्याकडे असं hodi तर.
घास ते घासून मारायची ह्याला, ह्याला ना घासून मारलीस ना की सरळ येणार, रेषेत येणार.
बरोबर. हा हा स्ट्रेट राहणार. हा आता आता तावजवर कशी hodi चालवायची ना खरी, ती काका आपल्याला दाखवेल. आता बघा फक्त.
ते मारायची अशी. हे बघ, तुला कुठे हवे तिथं नेशील.
हा ओके, हे बघा अशी इकडे जाणार मग पुढे.
हे बघ हा, हे बघ, हे बघ, बघ कुठे जाणार बघ, खनखनत ती
हा अरे हो स्पीड बघा, स्पीड आहे बघ. ओयला कडक. आणि सूर्य बघा पाठी. वाव. काका म्हणतात ना ते हे समोरचं आहे ना, हे लागेल म्हणून तिथं ना ते तुटलंय, नाहीतर खरी हे दोन असं अंगठ्यात पकडतात, असं असं अंगठ्यात पकडायचं आणि मग hodi चालवायची.
तुटलंय जरा तिथे पकडायला पायाच्या करंगळीच्या आणि पायाच्या अंगठ्यात.
हा
हे बघ मी केली इकडे तिकडं, मग
नाही स्ट्रेट आली एकदम परफेक्ट. आणि पटकन आली बघा, कुठं वरती आलेलो बघा. मगाशी मी इथून फिरवली होती थोड्या वरतून, आले बघा पटकन फास्ट. पाणी असं शांत असलं ना मग शिकायला पण मस्त मजा येते.
कुठे नेशील तिकडे जाणार. मी ह्या बाजूने एकदा पण नाही मारलंय, बघितलीस मग.
नाही नाही <laughs> स्ट्रेटच आले खालून एकदम स्ट्रेट.
आणि वाटली तर इकडे होते, तावज मारून मग इकडे बाहेर अशी करायची,
हा अच्छा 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 अच्छा. हा म्हणजे वेगळा तास मारायची गरज नाही.
गरज नाही. बघ हे बघ आली परत इकडे.
बरोबर. हा एकदम होडीच्या.
आता वाटते तुला इकडे फिरते इकडं, हे बघ,
हा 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 उलटी मारायची. अच्छा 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 हा समजलं समजलं.
हे बघ,
म्हणजे एकदा तिकडून इकडे फिरतं, तिकडून तिकडून तर इकडून.
हा लास करायची, त्याला लास करणं म्हणतात.
हा काय खालून आलो ना मी मी सारखा इकडे इकडे मारत होतो, पण काका आता बघताय तर एकच साईड पकडलेली आहे, अजिबात नाही इकडे की तिकडे वळवले.
हे बघ अशी एकच साईड.
पुन्हा तर नदीचं पात्र पण तुम्हाला सुपर व्ह्यू केला एकदम, आणि नदीचं पूर्ण पात्र दिसतंय बघा तुम्हाला.
या आमच्या गावाला hodi शिकवेन कडक मध्ये.
हा काका म्हणतात hodi शिकवणार तुम्ही या गावाला आमच्या. आपल्याला पण अशी एक बघायला पाहिजे नाही, मस्त लहान.
एवढीच हवी रे मोठी, एवढीच हवी, मोठी काय नाही.
बघा
वागळ्यांचे माड दाखव.
वाघळ्यांचे माड दाखवूया तुम्हाला इकडं वरती आहे बघा. हा आता फिरवताना दाखवतात बघा बघा.
फिरते बघ, तावजीवर फिरत.
हा अरे काहीच नाही केलंय, अरे क्लासच बघा फिरली.
हे बघ काय हालचाल काय करायची, तावजीवर फिर,
अरे आणि पाठीमागे व्ह्यू बघा <laughs> मस्तच.
तावजीवर फिरवतोय.
आ, आत्ता भारी वाटतं एक नंबर.
हां कडक
हा हा वरती पुढे गेलात की बेनी कुसुंबे सगळी गावं आहेत.
कुसुमलं वगैरे गाव
हा, आणि ही वरती सरळ लांजापर्यंत प्रभानवल्लीपर्यंत जाते आणि एक वाकड साईडला साठवली लांजा.
साठवलेला
आता स्पीडनी जाणार खाली, आता पाणी पण खाली चाललंय ना, स्पीडनी एकदम आणखी स्पीडनी मागाच्यापेक्षा डबल. आ
असं वाकायचं भाऊ, अक्षरशः वाकायचे.
है नाही, आमचे आजोबा होते ना ते एकदम असं तरबेज होते hodi चालवण्यात.
हा मग हम्म, आजोबांनी शिकवलं आम्हाला.
हा
मला पप्पा पण हलवत होते.
हा वलवतात, पण ही तावजेचं खरं कसब आहे. मी आता बघितलं ना तावजचं खरं कसब आहे, कारण तिथं बॅलन्स सांभाळायचं तुम्हाला खाली प्लस वरती लक्ष ठेवायचं समोर कुठं चालले, आणि दगड वगैरे असलं की झालं मग संपला विषय.
हम्म आता उभा राहा.
बरं इथंच उभा ना
बघा प पडलास तर काय पाणी नाही आहे.
म्हणूनच म्हणतो.
हां मग जाऊन दे, इकडे घे आता तावच.
हा आणि अशी
हां आता हां बग्गल हां अशी बा बास बास बरोबर आहे. घासून मार, घासून मारायची. आता इकडे मार, इकडे फिरते hodi. घासून मारलीस ना मग hodi हां अशी बरोबर आहे. हां बघ, हां मार इकडे आता बाहेर मार, तेव्हा फिरेल इकडे hodi. एकदम बाहेर नाही. हां बा बा बस बरोबर आहे. हां आता मार इकडे, आता घासून मार hodi, ताव घासून मार आता अशी बरोबर आहे.
हा अरे अच्छा
हां हां नाही परत फिरव सावकाश, काय गडबड नाही.
आहे ना
नाही आता इकडे फिरेल hodi, इकडे बाहेर मारायला हवीस. हां हां बाहेर मारायला हवी तीस.
अर
अजून मार बाहेर, मग फिरेल बघ. हां बस फिरली, सावकाश, पाय जाम धरायचे.
आहे ना,
फिरली, बाहेर मारायची. आता घे आली सरळ.
कॅमेरा नीट घे.
हां आता सरळ आले. हां परत बाहेर मार नाही, आता सरळ जाऊन दे, सरळ नाही आता मार.
अजून सरळ वर नेऊया जरा, स्ट्रेट न्यायचे मला ना. आता सरळ
आता इथे मार. हा बाहेर मारतोस ता अशी.
बाहेर मारतो काय?
हां इथं मारायची, बस बस. बरं आहे, येऊन दे. हां बस, हां आता जमलं. घासून मार, म्हणजे इकडली ना इकडे फिरते ना ती फिरणार इकडे.
हा
हां बरोबर आहे, ओके बरोबर आहे.
आजोबाला डेंजर झाला पाहिजे नाही.
हो अरे तिथे वर उभे राहायचे भाऊ वरच्या ह्याला, आणि अंगठ्यात अशी धरायची hodi, ही बघ अशी धरायची hodi.
हा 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 आहे नाही.
हां मार बाहेर. हां बरोबर आहे. आणि जाय मी तुला दाखवतो कशी ढवळवायची ती तुला नंतर.
हा हा
आता घा आता घासून मार अशी, बरोबर आहे. हां बरोबर आहे, जमतंय, जमलं, येते. बस बस आता सरळ मार, आता ह्याच्यात मार, तिथे मार, अशी मारायची, बरोबर आहे.
हलायचं नाही,
हलाय हल्लाच की संपला विषय. हां बाहेर मारतोयस.
बाहेर मारतो सरळ करतो.
सरळ कर.
पण तावदेन खरं चालवायचं कसं नाही वल्यावर काय.
होलं कोणी मोठ्या पाण्यात होलं म्हणजे जिथे ताव लागत नसेल ना तिथे होल्यान hodi होलवतात.
हा हा हा
मार इकडे बाहेर. हम्म, बस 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 जरा खुनवायची, बाहेर गेली ना.
मी जाळं सोडलेलं आहे, छोटासा तुकडा आहे, पण तो बघूया खाली नेऊन सोडायचा आहे. मजा येते ना होडीत पण.
मी आलोय केळी बघायला, आहेत काय?
नारळीची झाडं बघा, हा केळी बघायची आहेत, केळी.
पिंट्या घेऊन आला होता.
केळी तेवढीच आहेत पण ती आता तेवढीच राहणार ती केळी.
हम्म?
हे बघा
नाही अजून शी
काय पडलं ते वरनं, हे पडलं ते केळीचं. हे बघा केळफूल भेटलं आपल्याला भाजीसाठी.
कोका कोका भाजीला.
hodi तिकडून घेऊन इकडे आलेलो केळफूल काढायला. हे बघा फायनली काढलेला कोका दुसरा पण. मी जाऊ का पलीकडं?
हम्म,
आशा आहे की छोटासा आमचा व्हिडिओ मस्त तुम्हाला आवडला असेल. थोड्या तरी काहीतरी टिप्स मिळाल्या असेल जे पूर्ण नवीन आहेत ना, ज्यांना माहीतच नाही कशी चालवायची त्यांच्यासाठी, कारण माझ्यासाठी जर चांगला लेसन होता. आणखी चालवली दोन तीन दिवस तर कदाचित जमेल सुद्धा चांगली, पण बरंच पहिल्या दिवशी सुद्धा चांगली.
मस्त जमेल ग
आम्ही तिथपर्यंत जाऊन पुन्हा खाली आलेलो आणि आता hodi लावायची तिकडे. Thanks to काका. आणि या तुम्ही पण आमच्याकडे मग शिकायला.
शिकायला.
हां.